नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आमच्या या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. Current affairs marathi चालू घडामोडी. या चालू घडामोडींचा उपयोग तुम्हाला MPSC परीक्षा, पोलीस भरती परीक्षा, स्टेट बँक ऑफ इंडियाच्या भरतीमध्ये तसेच इतर अनेक विभागाच्या भरतींमध्ये उपयोग होऊ शकतो. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण चालू घडामोडी या विषयाचा अभ्यास करूयात. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आमच्या या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. करंट अफेअर्स म्हणजे चालू घडामोडी. आज आपण या चॅनलवरती चालू घडामोडीचा अभ्यास करणार आहोत. या विषयाचा उपयोग तुम्हाला MPSCची परीक्षा, पोलीस भरती, स्टेट बँक ऑफ इंडियाच्या परीक्षा आणि इतर अनेक स्पर्धा परीक्षांसाठी उपयोग होत असतो. तर ह्या चालू घडामोडीचे घटक जे आहेत हे आपण चालू महिन्यातील ज्या काही महत्त्वाच्या घटना घडलेल्या आहेत त्यावर आधारित घेणार आहोत. तर चला तर मग आपण आपल्या चालू घडामोडी या विषयाकडे वळूयात आणि या महिन्यामध्ये कोणकोणत्या घडामोडी घडलेल्या आहेत त्याची माहिती घेऊयात. कोणत्या देशाने नुकतेच जगातील पहिले खोल समुद्रातील रडार विकसित केले आहे जे उच्च उड्डाण करणाऱ्या विमानांचा शोध घेऊ शकते? बघा प्रश्न पुन्हा एकदा, कोणत्या देशाने नुकतेच जगातील पहिले खोल समुद्रातील रडार विकसित केले आहे जे उच्च उड्डाण करणाऱ्या विमानांचा शोध घेऊ शकते? पर्याय अ अमेरिका, पर्याय ब रशिया, पर्याय क चीन आणि ड जपान. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक क चीन. चीन या देशाने नुकतेच जगातील पहिले खोल समुद्रातील रडार विकसित केले आहे जे उच्च उड्डाण करणाऱ्या विमानांचा शोध घेऊ शकते. इंदिरम्मा आत्मीय भरोसा योजना कोणत्या राज्याने नुकतीच सुरू केली? अ आंध्र प्रदेश, ब तेलंगणा, क कर्नाटका आणि ड तामिळनाडू. बरोबर उत्तर तेलंगणा. इंदिरम्मा आत्मीय भरोसा योजना तेलंगणा राज्याने नुकतीच सुरू केलेली आहे.
AI action summit 2025 कोणत्या शहरात होणार आहे? अ न्यूयॉर्क, ब पॅरिस, क जिनिव्हा आणि ड टोकियो. ब पॅरिस. AI action summit 2025 हे पॅरिस या शहरात होणार आहे. 2025 मध्ये पद्मविभूषण पुरस्कार किती जणांना प्रदान करण्यात आला आहे? अ 4, ब 5, क 7 आणि ड 6. बरोबर उत्तर आहे 7, क 7. 2025 मध्ये पद्मविभूषण पुरस्कार 7 जणांना प्रदान करण्यात आला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आमच्या या चॅनलवरतीचे जे चालू घडामोडीचे कंटेंट्स बघत आहात, तर तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन प्रेस करा, म्हणजे येणारे आणखीन पुढचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला स्पर्धा परीक्षांसाठी उपयोगी पडणार आहेत. त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि येणारे व्हिडिओ तुम्ही अगदी सहजपणे बघू शकाल आणि अभ्यास करू शकाल. भारताच्या कोणत्या राज्यात देशातील पहिला क्वांटम कॉम्प्युटिंग व्हिलेज सुरू केला जात आहे? अ कर्नाटका, ब आंध्र प्रदेश, क महाराष्ट्र, ड तामिळनाडू. बरोबर उत्तर ब आंध्र प्रदेश. भारताच्या आंध्र प्रदेश या राज्यामध्ये देशातील पहिला क्वांटम कॉम्प्युटिंग व्हिलेज सुरू केले जात आहे. पोप फ्रान्सिस यांचे निधन कोणत्या तारखेला झाले? अ 19 एप्रिल 2025, ब 21 एप्रिल 2025, क 22 एप्रिल 2025 आणि ड 24 एप्रिल 2025. ब 21 एप्रिल 2025. पोप फ्रान्सिस यांचे निधन 21 एप्रिल 2025 रोजी झाले. महाराष्ट्र वन्यजीव मंडळाने कोणत्या तलावाला संवर्धन राखीव घोषित केले? अ लोणार तलाव, ब ताडोबा तलाव, क DPS flamingo तलाव आणि ड पवना तलाव. क DPS flamingo तलाव. महाराष्ट्र वन्यजीव मंडळाने DPS flamingo तलाव या तलावाला संवर्धन राखीव म्हणून घोषित केलेले आहे.
भारतीय अंतराळ संशोधन संस्थेने म्हणजेच इस्रो कोणत्या इंजिनाची यशस्वी चाचणी केली? अ गगनयान इंजिन, ब विकास इंजिन, क चंद्रयान इंजिन आणि ड मंगलयान इंजिन. ब विकास इंजिन. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेने विकास इंजिन या इंजिनाची यशस्वी चाचणी केलेली आहे. अँजिओप्लास्टीचे जनक कोण होते ज्यांचे नुकतेच निधन झाले? अ डॉक्टर मॅथ्यू सॅम्युअल कलारिकल, ब डॉक्टर देवी शेट्टी, क डॉक्टर नरेश त्रेहान आणि ड डॉक्टर रामकृष्णन. अ डॉक्टर मॅथ्यू सॅम्युअल कलारिकल. अँजिओप्लास्टीचे जनक डॉक्टर मॅथ्यू सॅम्युअल कलारिकल हे होते आणि त्यांचे नुकतेच निधन झालेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आपले एप्रिल महिन्यातील चालू घडामोडींमधील काही घडामोडींचा आढावा. तुम्ही या चॅनलला जर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला इथून पुढचे सुद्धा जे काही आमचे चालू घडामोडीचे आणि इतर विषयांचे व्हिडिओ प्रसारित होणार आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणे अगदी सोयीस्कर जाईल. Thank you for watching and subscribe.